बघा, 15 विद्यार्थी असलेल्या एका वर्गाचे सरासरी वय 20 वर्ष आहे. जर त्यात शिक्षकाचे वय मिळवले आणि 20 वर्षाच्या एका विद्यार्थ्याला वगळले तर वर्गाचे सरासरी वय एकने वाढते, तर शिक्षकाचं वय किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, 15 विद्यार्थी असलेल्या एका वर्गाचे सरासरी वय 20 म्हणजे हा गुणाकार 300 वर्ष, अर्थात या वर्गातील 15 विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज. गणिताला थोडस मागं पुढं केलं, त्यात शिक्षकाचे वय मिळवले हे वाक्य बाजूला ठेवा आणि 20 वर्षाच्या एका विद्यार्थ्याला वगळले. प्रथमतः 20 वर्षाचा एक विद्यार्थी वगळा, लक्ष द्या, नाहीतरी त्यांच्या वयाची सरासरी 20 आहे. एक विद्यार्थी वगळा म्हणजे इथं वजा एक करा. पूर्वीचे विद्यार्थी लेकरांनो 15, त्यातून एक विद्यार्थी वजा, विद्यार्थ्यांची संख्या 14. आता 14ला 20 न गुणा, हा गुणाकार 280 वर्ष ही वर्गातील 14 विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज. ओके, आता इथून आपण गणिताच्या उत्तराप्रत चाललो. आता या शिक्षकाचं वय मिळवा. असं केल्यानं काय होते की सरासरी एकनं वाढते. शिक्षकाचं वय मिळवा म्हणजे हा एक शिक्षक मिळवला, 14 आणि एक इथं आता संख्या झाली 15. असं केल्यानं, ही घडामोड केल्यानं सरासरी वय एकनं वाढते. म्हणजे पूर्वीचं सरासरी वय किती हो? 20. सरासरी एकनं वाढते म्हणजे आता सरासरी 21. हा गुणाकार करा. 15 एक 15 सर, हातचा आला एक, 15 दोन्ही 30 आणि एक 31. शिक्षकासह विद्यार्थ्यांच्या वयाची बेरीज 315. आता लेकरांनो, प्रश्न जो विचारला शिक्षकाचं वय किती, या 315 मधून 280 वजा करा 5, 11तून 8 गेले 3, देऊन टाका इथं 0. 35 वर्ष विचारल्या प्रश्नाचं अर्थात शिक्षकाचं काय हो वय किती सर? 35 वर्ष. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सरासरी वयवारी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.